का आवडतं? एखाद्याला तिखट पदार्थ, शिळं अन्न, विटलेलं अन्न खायला का आवडतं? एखाद्याला खोटं बोलायला, चोरी करायला, लबाड्या करायला का आवडतं? एखाद्याला कीर्तनामध्ये झोपायला का आवडतं? प्रत्येक लोकांमध्ये ही अशी आवडीबद्दल भिन्नता का? तर त्याचं उत्तर म्हणजे असं की जो विषय असतो आणि जी प्रकृती असते त्याच्यामध्ये समान गुण असावे लागतात. आता गायीची प्रकृती अत्यंत सात्विक आहे. गाय ही सत्वगुणी आहे आणि तिचं जे काही खाद्य आहे म्हणजे गवत, हे निसर्ग नियमानं उगवलेलं असल्याच्या योगानं ते सुद्धा सात्विक असतं. त्याच्यामध्ये रजोगुण तमोगुण नसतो, अत्यंत सत्वगुणी असतं. असं दोन गुणांचं समीकरण जेव्हा ते आवड निर्माण करत असत. आता याच्या उलट एखाद्याला तिखट पदार्थ, शिळा अन्न खायला आवडतं का? तर त्यांची प्रकृती ही तमोगुणीच आहे.